The Victory Learning School, pre nursery, K G one, K G two, पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण. मग विचार काय करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता welcome society, Dhawad school, Dhaba, Nagpur. आमची शाळा शिक्षण, संस्कार आणि यशाची ग्वाही.
खरं म्हणजे आज सुमित भाऊ तुम्ही अनेक मागण्या केलेल्या आहेत आणि आमचे दादा केचे तर असे आहे की त्यांच्या मागण्या कधी संपतच नाहीत, म्हणजे लोकांकरता, तो स्वतःकरता नसतात. त्यामुळे निश्चितपणे तुमच्या मागण्या असतील या सगळ्या मागण्या, मी सगळ्या मागण्यांवर बोलणार नाही, पण मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो की आपण ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, मग तळेगावचं तीनशे बेडेड हॉस्पिटल असेल, सुमितनी लगेच चिठ्ठी दिली की तीनशे बेड हॉस्पिटलचं काय झालं, त्यालाही आपण मान्यता देणार आहोत, काळजी करू नका तळेगावच्या तीनशे बेड. पण आज आपल्याला मी सांगतो की हे जेवढे आपण या ठिकाणी वेगवेगळ्या मागण्या केलेल्या आहेत, या मागण्यांच्या संदर्भात पुढच्या काळामध्ये माझ्याच कार्यालयामध्ये एक बैठक मी बोलवेन आणि त्या बैठकीमध्ये यातल्या जेवढ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मी निश्चितपणे करून देईल, हा विश्वास मी आपल्याला देतो. शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कमी काळाकरता का होईना पण मी पण वर्धा जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. फॉर अ शॉर्ट टर्म मी पण वर्धा जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, त्यामुळे या जिल्ह्याबद्दल मलाही प्रेम आहे आणि म्हणून निश्चितपणे पालकमंत्री महोदय या जिल्ह्याच्या ज्या ज्या गोष्टी आपण माझ्यापर्यंत आणाल त्या त्या गोष्टी करण्याचं आश्वासन हे मी आपल्याला या निमित्ताने देतो.